नमस्कार बांधवांनो, तर आज आपला आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, तिसरा दिवस आहे. तर आजचा हा दिवस आपण शेतकरी बांधवांसाठी त्यांच्या आंदोलनासाठी समर्पित करतोय समर्पित करतोय. सुराज्य क्रांती आंदोलनाचा शेतकरी बांधवांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे आणि सरकारकडे आम्ही मागणी करतोय की शेतकरी बांधवांच्या सर्वच्या सर्व मागण्या तात्काळ पूर्ण करा, कारण शेतकरी हा शोषणाचा आणि पिळवणुकीचा केंद्रबिंदू राहिलेला आहे. आतापर्यंत मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांचं शोषण, पिळवणूक झालेली आहे. तो पोशिंदा आहे बरं का. मात्र आज परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की त्याला आता मदतीची गरज आहे, त्याला आता वाचवण्याची गरज आहे आणि त्यामुळं शेतकरी हा शोषणाचं, पिळवणुकीचं केंद्र न होता विकासाचं केंद्र झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे, भूमिका आहे. तर सुराज्य क्रांती आंदोलनाचा, सुराज्य क्रांती आंदोलनाचे जनक या नात्यानं आम्ही या शेतकरी बांधवांच्या लढ्याला आम्ही पाठिंबा देतोय, बच्चू कडूला पाठिंबा देतोय, बच्चू भाऊला पाठिंबा देतोय आणि सर्व शेतकरी नेत्यांच्या आम्ही पाठीशी आहोत, शेतकरी बांधवांच्या पाठीशी आहोत आणि त्यांच्या लढ्याला यश मिळो अशा शुभेच्छा देखील आम्ही देत आहोत. दुसरी गोष्ट, सुराज्य क्रांतीचं आंदोलन चालू आहे गेल्या तीन दिवसापासून. कशासाठी हा आम्हाला आंदोलनाची करण्याची वेळ का आली याचं कुठंतरी चिंतन मंथन आणि आत्मपरीक्षण प्रशासनानं आधी आणि अधिकाऱ्यानं करण्याची गरज आहे. भ्रष्टाचार, गैरव्यवहार वाढत चाललेला अनेक विभागामध्ये, मग वन विभाग असो, बांधकाम विभाग असो, नरेगा विभाग असो, मनरेगा विभाग असो, भ्रष्टाचार, गैरव्यवहार मोठ्या प्रमाणात वाढत चालले आणि अधिकारी दाद देत नाहीयेत. गेली एक वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय, गेली एक वर्ष, आणि त्याच्या संदर्भामध्ये लोकशाही दिनी कलेक्टर मॅडमजींना देखील भेटलोय, पण अजूनपर्यंत काहीही सुचिन्ह दिसत नाहीये. अजून काहीही त्यावरती उपाययोजना होत नाहीये आणि त्यामुळं आम्ही भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई करा अशी मागणी केली आहे. दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाई करा, त्याच्याशिवाय आमचं आंदोलन थांबणार नाही, थांबणार नाही. चर्चेचे द्वारे चर्चेचे दारे आमचे उघडी आहेत, सरकारसाठी पण आणि प्रशासनासाठी पण, आणि त्याचा सदुपयोग त्यांनी करून घ्यावा, नाहीतर सोमवारपासून आणखी हे आंदोलन तीव्र होईल, तीव्र होईल, तीव्र होईल. Thank you.